बऱ्याचदा लहान मुलांना पालेभाजी खाण्याचा कंटाळा येतो आणि त्यामुळे तुम्ही त्यांना पालेभाजीची कुठलीही भाजी तुम्ही करून द्या, ते खाण्याकरिता नाकारतात किंवा ते खातच नाही. आणि त्यामुळेच आज आपण इथे पालेभाजीची अशी एक रेसिपी बघणार आहोत, म्हणजेच इथे आपण आज palak paratha बनवणार आहोत. आणि हा palak paratha असा आहे की ते घरीसुद्धा खातील आणि टिफिनमध्ये सुद्धा एकदम आवडीने नेतील, म्हणजेच तुमचा पालेभाजी खाण्याचा प्रश्नच सुटेल. तर इथे बघू शकता एकदम असे हिरवेगार आणि आतून असे एकदम मऊ लुसलुशीत असे पालक पराठे मी इथे तयार केलेले आहे. बघता क्षणी माझ्या मुलाने तर हा पराठा पटकन संपवला. तर तुम्ही सुद्धा एकदा तरी नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुमच्या मुलांना खूप जास्त आवडेल आणि ते सुद्धा आवडीने खातील. आणि तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा देखील नक्की क्लिक करा. तर चला वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे palak paratha तयार करण्याकरिता सगळ्यात आधी इथे आपल्याला पालक छान निवडून घ्यायची आहे आणि पालक इथे निवडून घेत असताना फक्त आपल्याला पालकाची पानं घ्यायची आहे, पालकाची देठं आपल्याला इथे घ्यायची नाही. त्यानंतर पालक आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर अशी छान बारीक अशी कट करून घ्यायची आहे. आता बऱ्याचदा palak paratha तयार करत असताना ही अशीच पालक गव्हाच्या पिठामध्ये टाकली जाते आणि त्याचा गोळा तयार करून असाच हा palak paratha तयार केला जातो. पण हा असा कच्च्या पालकेचा पराठा मात्र लहान मुलांना तेवढा आवडत नाही. त्यामुळे आज आपण इथे सगळ्यात आधी मी इथे कढईमध्ये पाणी गरम करून घेतलं आणि ही स्वच्छ धुतलेली आणि बारीक कट केलेली पालक आपल्याला या पाण्यामध्ये टाकायची आहे. यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि हे छान अगदी मऊ पडेपर्यंत पालक आपल्याला शिजून घ्यायची आहे. खूप जास्त वेळपर्यंत नाही, फक्त 2 मिनिटांमध्ये ही पालक शिजून तयार होते. तर इथे सगळ्यात आधी पालक शिजल्यानंतर गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि ही पालक आपल्याला या पाण्यामधून थंड करण्याकरिता अशा एका परातीमध्ये काढून घ्यायची आहे. आता इथे पालक थंड झाल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं आवश्यकतेनुसार यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आहे. आणि आता पराठा कोणत्याही प्रकारचा असू द्या, त्यामध्ये तर बेसन असायलाच हवं. तर त्यासाठी आपण इथे 1 चमचा इथे बेसन टाकून घेतलं. त्यानंतर यामध्ये अगदी थोडीशी हळद टाकायची आहे. आता इथे पालक शिजवत असताना मी इथे मीठ टाकलेलं होतं, तरीसुद्धा अगदी थोडंसं मी इथे मीठ टाकून घेतलं. त्याचबरोबर यामध्ये अगदी थोडंसं मिरची पावडर आणि यासोबतच मी इथे थोडं अर्धा चमचा इतकं तेल टाकलं. आता यामध्ये पाणी न टाकता मी याचा छान असा गोळा तयार करून घेतला. आता इथे हा गोळा तयार झाल्यानंतर इथे सगळ्यात आधी आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि अगदी याला छान असं जोर लावून याचा अगदी मऊसूत गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता इथे छान असा मऊसूत असा गोळा तयार झाल्यानंतर सगळ्यात आधी मी इथे अशा पद्धतीने याचे छान एकसारखे बॉल्स तयार करून घेणार आहे. म्हणजेच ही ट्रिक वापरल्यामुळे पराठेसुद्धा एकसारखे होतात. आणि त्यानंतर अशा पद्धतीने याला आपल्याला कोरडे पीठ लावून ठेवायचं आहे. आता इथे ही सगळी पूर्वतयारी झाल्यानंतर आपण पराठेसुद्धा लाटून घेणार आहोत. आणि ते पराठे लाटून घेत असताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला ज्या आकाराचा पराठा आवडतो तुम्ही त्या आकाराचे पराठे लाटून घेऊ शकता. तर इथे पराठा लाटण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे कोरपाटावर कोरडे पीठ टाकून घेतले आणि त्यानंतर गव्हाच्या पिठाचा गोळा घेऊन याला छान असं तेल लावून आपल्याला त्रिकोणी आकारामध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात आधी फोल्ड केल्यावर अशा पद्धतीने हाताने आपल्याला या गोळ्याला प्रेस करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता हा पराठा लाटून घेत असताना सगळ्यात आधी आपल्याला कडेकडेनी एकसारखा असा लाटून घ्यायचा आहे. तर कडेकडेनी लाटल्यानंतर हा पराठा एकसारखा लाटला जातो. आणि हा पराठा लाटून घेत असताना खूप जास्त तुम्ही जाडही ठेवू नका आणि खूप जास्त पातळ देखील करू नका. मी लाटला त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा हा पराठा लाटून घ्या. आता इथे पराठा लाटून झाल्यानंतर हा पराठा आपण भाजून घेऊया. तर इथे पराठा भाजण्याकरिता सगळ्यात आधी आपल्याला तवा छान गरम करून घ्यायचा आहे. यासोबतच पराठा भाजत असताना गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे. तर इथे सगळ्यात आधी पराठा टाकल्यानंतर पराठ्याची पहिली बाजू आपल्याला एकदम हलकीशी भाजून घ्यायची आहे. त्यानंतर ही बाजू आपल्याला पलटवून घ्यायची आहे आणि ज्या बाजूला आपण हलकंसं भाजून घेतलेलं होतं तिथे आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि खालचा भाग छान असा भाजून झाल्यानंतर ती सुद्धा आपल्याला पलटवून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूनी हा पराठा आपल्याला तेल लावून अगदीच असा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि पराठा भाजत असताना गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. जर तुम्ही कमी गॅसवर हा पराठा भाजून घेतला तर मात्र हा पराठा वातड होतो. त्यामुळे आपल्याला खरपूस होईपर्यंत हा पराठा मोठ्या गॅसवरच भाजून घ्यायचा आहे. आणि बघू शकता मस्त असा खरपूस असा पराठा इथे भाजून तयार झालेला आहे. हा पराठा आतून छान लुसलुशीत असतो आणि बाहेरून छान असा एकदम असा कुरकुरीत असल्यासारखा असतो. आणि बघू शकता मस्त असा पराठा इथे तयार आहे. आणि आता याच पद्धतीने आपण इथे सगळे पराठे तयार करून घेणार आहोत. तर बघितले इथे सगळे पराठे छान बनवून तयार झालेले आहे आणि बघू शकता एकदम असे हिरवेगार इथे पराठे दिसत आहेत. तर इथे एकदम सोप्या पद्धतीने आज आपण इथे पालक पराठे तयार केलेले आहे. तर हे पराठे तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा मुलांना टिफिनमध्ये सुद्धा अशा पद्धतीने रोल करून देऊ शकता. मुलांना यासोबत चटणी नाही दिली तरी सुद्धा चालेल, मुले असेच हे पराठे आवडीने खातील. आणि यासोबतच या पराठ्यांना आतून छान असे पदर देखील सुटलेले आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की एकदा तरी पालक पराठे तयार करून बघा, नक्कीच तुमच्या मुलांना खूप जास्त आवडेल. तर तुम्हाला ही पालक पराठ्यांची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे maharashtrian pangatला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.